शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावरती सांगलीमध्ये कुत्र्यानं हल्ला केल्याची बातमी समोर आलेली आहे. सोमवारी रात्री ते त्यांच्या घराच्या दिशेनं जात असताना कुत्र्यानं हल्ला करत पायाचा चावा घेतला. दरम्यान संभाजी भिडेंना चावा घेतल्यानंतर त्या परिसरातील कुत्र्यांना पकडण्याची मोहीम सुरू केली गेली. ज्या ठिकाणी संभाजी भिडे यांना कुत्र्यानं चावा घेतला त्या परिसरामध्ये महापालिकेकडून कुत्रे पकडण्याची मोहीम राबवण्यात आली आहे. त्याचबरोबर शहरातल्या विविध भागामध्ये देखील आता महापालिकेकडून कुत्रे पकडण्यात येतात. सांगली शहरातल्या माळी गल्ली या ठिकाणी रात्रीच्या सुमारास संभाजी भिडे यांना एका कुत्र्यानं चावा घेतल्याचा प्रकार घडला होता. त्यामुळे एकच खळबळ माजली. या घटनेनंतर भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवरती आल्यानंतर महापालिका प्रशासनाकडून आता शहरातल्या भटक्या कुत्र्यांना पकडण्यास सुरुवात झाली. शरद सातपुते माझे सहकारी या संदर्भातली माहिती देतात. शरद, नेमकं काय घडलेलं होतं आणि यानंतर महापालिकेनं कशा प्रकारे मोहीम हाती घेतली आहे?
नक्कीच तृप्ती, आपण आता सांगलीतील माळी गल्ली परिसरात आहोत. दुपारची वेळ आहे ही सध्या आणि ह्या दुपारच्या वेळेत सुद्धा रहदारीच्या वेळेत, भरल्या गल्लीच्या वेळेत इथं शुकशुकाट आहे, शून्य शांतता आहे. असं दुपारचं असताना काल रात्री गुरुजी संभाजी भिडे गुरुजी यांच्यावर कुत्र्याने हल्ला केला होता. त्यामध्ये ते पाय जखमी झाले होते, त्यांना किरकोळ दुखापत झाली होती. काल रात्री त्यांच्यावर सांगलीतील शासकीय रुग्णालयात उपचार करून त्यांना घरी सोडण्यात आलं. पण अशा प्रकारे हल्ले व्हायचे प्रमाण आणि घटना ही पहिल्यांदाच नाही, तर अशा प्रकारच्या घटना सांगली शहरात आणि उपनगरात वारंवार होत असल्याचे दिसून आलेले आहे तृप्ती. त्याचबरोबर ह्याच भागात अनंत माळी या 6 वर्षाच्या चिमुकल्यावर 6 महिन्यापूर्वी याच मोकाट कुत्र्याने, याच श्वानाने हल्ला केला होता आणि डोळ्याचा चावा घेतला होता. या हल्ल्यात तो लहान मुलगा अनंत माळी नावाचा मुलगा गंभीर जखमी झाला होता, असे माहिती त्यांच्या पालकांनी, इथल्या परिसरातील नागरिकांनी दिलेली आहे. आणि अशी घटना त्यावेळी घडली असताना त्यावेळी मात्र पोलिसांनी, महापालिका प्रशासनाने कोणतीही ठोस उपाययोजना केली नव्हती किंवा त्या श्वानाचा शोध घेतला नव्हता. पण आता भिडे गुरुजींना कुत्राचा हा श्वान चावल्यानंतर त्याचा पूर्ण सांगली शहरात माळी गल्ली परिसरात त्याला शोध मोहीम राबवण्यात आलेली आहे. या भिडे गुरुजींबरोबरच काही 2 महिन्यापूर्वी इथले सांगलीचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्यावरही यांनी वाहन चालवत असताना त्यांच्या वाहनाच्या आडवे असं मोकाट कुत्रा आला होता. त्यामुळे त्यांचा अपघात होऊन त्यांना दुखापत व वाहनाचे मोठे नुकसान झाले होते. त्यावेळी सुद्धा ही अशी मोहीम राबवण्यात आली होती. ज्यावेळी एखाद्या VIP आणि सेलिब्रिटीवर अशा प्रकारची घटना घडते त्यावेळीच प्रशासन जागे होती का काय, या निमित्ताने हा प्रश्न उपस्थित झालेला आहे.
निश्चित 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 सामान्यांपेक्षा VIPंना त्रास झाल्यानंतर महापालिकेला जाग येते अशीच परिस्थिती सध्या आहे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.